शासकीय महाविद्यालय व शासकीय महाविद्यालय आणि शासकीय रुग्णालय या छत्रपती संभाजीनगरमध्ये याची मोठ्या प्रमाणामध्ये याची वॅकन्सी निघालेली आहे आणि याच्यामध्ये ग्रुप डच्या त्याच्या जागा पूर्ण आहेत. त्याच्यानंतर कोणकोणते पद आहेत, त्याच्यानंतर कोणकोणत्या पदासाठी किती जागा आहेत आणि कोणकोणत्यासाठी काय याच्यामध्ये ऑनलाईन याची डेट किती सुरू झालेली आहे, याची ऑनलाईन लास्ट डेट किती आहे, ऑनलाईन फॉर्म भरण्याची सुरुवात डेट किती आहे, त्याच्यानंतर ऑनलाईन फी किती आहे आणि ओबीसीला किती फी आहे, त्याच्यानंतर ओपन कॅटेगरीला किती फी आहे, याचं सर्व डिटेल आपल्याला या ग्रुप या व्हिडिओच्या माध्यमातून Shivaji Classes Agricultureच्या माध्यमातून आपल्याला सर्व काही गोष्टी आपल्याला सर्व क्लिअर गोष्टी करायच्या आहेत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे अन्यथा तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या गोष्टीची अडचण येणार नाही. शासकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगरमध्ये याच्यामध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याच्या शासकीय महाविद्यालयामध्ये याच्यामध्ये 30 जागा आहेत. ग्रुप डच्या म्हणजे डच्या याच्यामध्ये 30 जागा आहेत. त्याच्यानंतर आयाच्या मध्ये 2 जागा आहेत. त्याच्यानंतर माळी पदाच्या 7 जागा आहेत शासकीय महाविद्यालयामध्ये. त्याच्यानंतर प्रयोगशाळा परिचरमध्ये 18 जागा आहेत. त्यानंतर शासकीय रुग्णालय छत्रपती संभाजीनगर म्हणजे याच्यामध्ये दोन शासकीय महाविद्यालय आणि शासकीय रुग्णालय याच्यामध्ये दोन गटामध्ये यांचं डिव्हिजन केलेलं आहे. आता याच्यामध्ये चतुर्थ श्रेणीमध्ये शासकीय रुग्णालयामध्ये 285 जागा आहेत, ग्रुप डच आहेत. त्याच्यानंतर आयाच्या आहेत 1 जागा, त्याच्यानंतर बॉयलर चालक 1 जागा, पानक्या 1 जागा, त्याच्यानंतर टेलर्स 1 जागा, माळीच्या 4 जागा, नावीच्या 6 जागा, अशा एकूण याच्यामध्ये जागा याच्यामध्ये माध्यमातून अशा या पद्धतीने याच्यामध्ये दिलेल्या आहेत. याच्यामध्ये चतुर्थ श्रेणीमध्ये अनेक याच्यामध्ये पदं येऊ शकतात. त्याच्यामध्ये सफाई कामगार जे काही गोष्टी ज्या असतात मध्ये याच्यामध्ये सर्व गोष्टी येणार आहेत. रुग्णालयामध्ये 285 आहेत आणि शासकीय महाविद्यालयामध्ये 30 जागा आहेत. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ज्या विद्यार्थ्यांची जे तयारी करत आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात एक मोठी एक संधी आहे. त्याच्यानंतर याचे ऑनलाईन फॉर्म सुरू होण्याची तारीख जी आहे 5/6/2025 ला याचे फॉर्म सुरू होणार आहेत. त्याच्यानंतर 24/6/2025 ला याची लास्ट डेट आहे आणि याची सर्व डिटेल कोणत्या पदासाठी कोणती पात्रता आहे, त्याच्यानंतर अनुभव कोणत्या गोष्टीसाठी आहे आणि त्याच्यामध्ये कोणकोणत्या गोष्टीसाठी काय काय लागणार आहे डॉक्युमेंट, याचे सर्व डिटेल आपल्याला 5 तारखेला 5 वाजल्यापासून याची सुरुवात होणार आहे. 24 तारखेला 5 वाजता याची डेट, याची लास्ट डेट आहे 24/6/2025 याच्यामध्ये त्याची लास्ट डेट आहे 5 वाजेपर्यंत. याच्या ऑनलाईन तुम्हाला पद्धतीने फॉर्म भरायचा. जर साईट म्हणजे फॉर्म सुरू झाल्याच्या नंतर लवकरात लवकर तुम्ही फॉर्म भरून घ्यायचा आहे. याच्यासाठी खुल्या वर्गासाठी म्हणजे याच्यासाठी जी फी लागणारी जी आहे याच्या माध्यमातून याच्यामध्ये TCS किंवा IBPS याच्यामध्ये दोनच्या माध्यमातून याची एक्झाम होणार आहे. याची ऑनलाईन पद्धतीनेच याची एक्झाम होणार आहे. त्यानंतर सिलेबस काय आहे याचे सर्व डिटेल आपण या पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार. त्याच्या खुल्या वर्गासाठी 1000 रुपये आहे. त्याच्यानंतर OBC असतील, ST असतील, NT असतील यांना 900 रुपये आहे. त्याच्यानंतर माजी सैनिक जे असतील त्यांना कुठल्याही प्रकारचं फी वगैरे याच्यामध्ये चार्ज केलेला जाणार नाही. आता हे सर्व विद्यार्थ्यांना सूचित करण्यात येते की बाबा याचे 5/6/2025 ला याचे फॉर्म सुरू होणार आहे आणि 24/6/2025 ला याची लास्ट डेट आहे. आणि काळजीपूर्वक हा व्हिडिओ बघा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रापर्यंत आणि आपल्या जे विद्यार्थी गरजू आहेत याच्यासाठी पात्र होणारे आहेत याच्यासाठी सर्व गोष्टीचे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचवती करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्याच्या आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच आपल्या चॅनलला फॉलो करा. म्हणजे अन्यथा आम्हाला एक तुम्हाला एक प्रोत्साहन मिळेल आणि एक नवीन नवीन व्हिडिओ मिळवण्याची एक आपल्याला एक हे होईल.